गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहत आहोत तो आहे संख्यामालिका. बुद्धिमत्ता पेपर सेकंडमधील हा एक महत्त्वाचा घटक असतो. यावरती 100% 2 ते 3 प्रश्न असतात, वेगवेगळ्या प्रकारे विचारले जातात. मुलांना हा प्रश्न काहीसा अवघड वाटतो. प्रश्न इंटरेस्टिंग असतात पण काहीसा अवघड वाटतो. का? त्याची कारणं सांगतो. कारण या एका प्रश्नामध्ये तुम्हाला एवढ्या प्रकारच्या बाबींवर विचार करावा लागू शकतो. कसा? तर या संख्यामालिकेमध्ये घन संख्यांवर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, वर्ग संख्यांवर प्रश्न विचारला जाईल, त्याचसोबत लहान मोठेपणा संख्यांचा, ही संख्या मोठी आहे, ही संख्या कितीने मोठी होईल, यातला फरक काय, असं एकांकी संख्यांचा गुणाकार असेल. समजा प्रश्न दिलेला आहे, 4-5 संख्या दिल्या, त्यांच्या गुणाकारामध्ये काय येईल आणि त्याचे पर्याय, किंवा 1 ते 20 पर्यंत संख्यांचे पाढे, यावरही प्रश्न त्यात येऊ शकतात. त्याचबरोबर वरती 2 नंबरचा ऑप्शन बघा, तुम्ही झूम करूनही वाचू शकता, अक्षर मोठं करून पाहू शकता. ठीक आहे. सम विषम संख्या यावर प्रश्न विचारला जाईल. मूळ संख्या, वर्गसंख्या, सहमूळ संख्या यातले आपले जवळजवळ सगळे घटक झालेले आहेत. आपण घनसंख्यांचा व्हिडिओ आधीच बनवला आहे, ते समजून घेतलंय, वर्गसंख्या समजून घेतल्यात, लहान मोठेपणा समजून घेतलाय. तुम्ही जर हे बघितलं नसेल तर गणितामध्ये या व्हिडिओखाली मी गणिताची लिंक देईल, त्यामध्ये गणिताच्या ह्याच्यामध्ये आपल्याच गणित नावाचा जो विषय आहे त्याची सेपरेट प्लेलिस्ट आहे, त्यावर जाऊन तुम्ही या सगळे व्हिडिओ बघू शकता. आधी ते व्हिडिओ, ते घटक समजून घ्या, मग हा घटक करा. मी मुद्दाम हा घटक नंतर घेतला आहे, येतंय लक्षात? कारण तुम्हाला आधी हे सगळ्या संकल्पना आल्या पाहिजेत. त्याचबरोबर रोमन संख्या, अपूर्णांक, त्रिकोणी संख्या यातला आपला राहिलेला घटक आहे अजून अपूर्णांक, त्रिकोणी संख्या, कोणांची मापे आणि घड्याळातील वेळा, हे 4 घटक आहेत. याचे आपल्याला पुढे व्हिडिओ बघायचे, त्याचे अजून नाहीत पण येतील लगेच. ठीक आहे, ओके. आपला जसा दिवस पार पडेल तसा रोज आपण एक घटक घेतो. चला आजच्या घटकाला सुरुवात करू. समोर नमुना प्रश्न आहे, तो तुम्ही वाचा. वरचे जे आहेत हे घटक तुम्ही समजून घेतलेच पाहिजेत, तेव्हा तुम्हाला हा प्रश्न याचे चांगले सुटतील. समजले? परत मी त्यावर जोर देऊन पुन्हा तो मुद्दा सांगतोय. खालील संख्या मालिकेचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे शोधा. आता यातल्या संख्या मालिका तुम्ही बघायला शिका, वाचायला शिका, त्याचा प्रश्न समजून घ्यायला शिका. ठीक आहे. बघा संख्या मालिका काय म्हणते, 4 2 2 3 5 ही जी संख्या मालिका दिली आहे त्याच्यावरचा प्रश्न आधी बघू आता. ठीक आहे. वरील संख्या मालिकेत विषम अंक किती वेळा आला आहे, तुम्ही झूम करा आणि बघा विषम अंक किती वेळा आला आहे. विषम अंक तुम्हाला ते माहीत असेल. बघा इथं समविषम संख्यांचा व्हिडिओ आपण केलेला आहे, तो बघून घ्या. नसेल तर माहीत असेल असं गृहीत धरून आपण पुढे जाऊ. विषम अंक आता हा 2 सम आहे, 4 सम, हा 2, हा पण नाही, हा पण नाही, हा नाही, हा विषम, यस 3 आहे, 5 आहे, 4 नाही, 6 नाही, 8 नाही, 9 यस आहे, त्यानंतर पुन्हा 4 नाही, 7 आहे आणि हा 7 आहे. ठीक आहे, बघा आता किती वेळा आला आहे, तर किती वेळा आला आपण बघू. 3 आला, 5 आला, 4, सॉरी 4 नाही, ओके, 9 आला, 7 आला आणि 7 आला. त्याने काय प्रश्न विचारलाय? वरील संख्या मालिकेत विषम अंक किती वेळा आला आहे? असं नाही विचारलं एक अंक किती वेळा आला, 2 अंक नाही, सगळे अंक, विषम अंक किती वेळा आला. किती वेळा आले? 1 2 3 4 5, 5 वेळा आलेले आहेत विषम अंक. तुम्ही असं म्हणायचं नाही की हा एकदा दोन, एकदा दोनदा तीनदा चार, हे 4 जर उत्तर काढलं ना तुमचं आणि जर ते पर्यायात असेल तर हे चुकेल. याला कन्सिडर करा, सगळ्या अंकांना समजून घ्या. ठीक आहे, वरील अंक 5 वेळा आलेला आहे, प्रश्नाचं उत्तर आहे 2. ओके, चला पुढचा बघू. वरील संख्या मालिकेत सम अंकानंतर सम किती वेळा आला आहे? ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण पाहत आहोत नमुना याच्यातला. वरील संख्या मालिकेत सम अंकानंतर सम अंक, बघा बरं आता 4 हा सम अंक आहे का? हो. त्याच्यानंतर सम अंक आलाय, हो, यस, म्हणजे किती? एकदा झाला. पुढे परत 2 हा सम अंक आहे, त्याच्यानंतर सम अंक आला, अजून एकदा झाला. त्याच्यानंतर या समनंतर नाही, 5 नाही, 4 हा यस, या 4 सम आहे, 4 नंतर हा आलाय, यस, 3, त्यानंतर या समनंतर हा आलाय, यस, 9 नाही, या 4 नंतर नाही, म्हणजे किती वेळा आलाय हो? बघा बरं, 1 2 3 4. अशा प्रकारे उभ्या दांड्या किंवा उभ्या खुणा केल्यात का, याला वारंवारितेच्या खुणा म्हणतात. किती वेळा आला, किती वार आला, 4 वेळा आला म्हणून 4. ठीक आहे, मग बघा इथं उत्तर आहे का, पर्याय क्रमांक 4. समजले? 2 नंतर सॉरी 4 नंतर 2, पुन्हा 2 नंतर 2, 2 नंतर 6, 6 नंतर 8, सम अंक, सम अंकानंतर सम, असे 4, म्हणून उत्तर 4. समजले? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न, ठीक आहे, आपण हे दोन्ही प्रश्न बघितलेत, आता तिसरा प्रश्न बघू. चला वाचून घ्या. संख्या मालिका दिलेली आहे 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. या संख्या मालिकेत किती मूळ संख्या आल्या आहेत? बघा आता तुम्हाला परत मूळ संख्या माहीत असायला हव्यात. मूळ संख्या म्हणजे कोणत्या संख्या? ठीक आहे, आपण आधी याचं उत्तर बघू, खाली त्या उत्तरात येतीलच. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर तो अवश्य बघून घ्या. मूळ संख्या कोणती जिला एक किंवा त्याच संख्येने भाग जातो, एक किंवा त्या संख्येने. ठीक आहे, मग आता याच्यातली 2 ही एक मूळ संख्या आहे, त्यानंतर 3 ही एक मूळ संख्या आहे, त्यानंतर 5 ही मूळ संख्या आहे, त्यानंतर 7 ही मूळ संख्या आहे, पुढे 11 ही मूळ संख्या. आता तुम्ही म्हणाल 9, 9 विषम आहे, पण 9ला 2 2 संख्येने भाग जातो. कोणत्या संख्येने जातो?
1ने भाग जातो, 9 1 9, पुन्हा परत 3 त्रिक 9 म्हणजे 3 संख्यांनी भाग जातो. संख्या अशी पाहिजे जिला 1 किंवा त्याच संख्येने भाग जायला हवा. ठीक आहे, 1 किंवा त्याच संख्येने म्हणजे 9 नाही, 10ला जातोच, 2 बेपंचे 10 वगैरे म्हणजे 11. आता 11 बघा, 11 ही एक मूळ संख्या आहे कारण तिला 1 आणि 11 हिनीच भाग जातो. त्यानंतर 12 नाही, 3 चौक 12 होतात, 13, 13 ही एक मूळ संख्या आहे. आलं लक्षात? अशा प्रकारे बघा बरं, आता 14 नाही, 7 दुने 14 होतात, 3 5 15 होतात, म्हणजे या पण नाही. म्हणजे आता एकूण संख्या किती झाल्या? 1 2 3 4 5 6. काय दिले स्पष्टीकरणात सुद्धा दिलेलं आहे बघा. एकूण मूळ संख्या 6 म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. बरोबर? Okay, very good. तुमच्या समोर आता जो प्रश्न आहे तो तुम्ही वाचा. बघा तिथं संख्या दिलेल्या आहेत, त्या संख्यांमध्ये 16, 70, 53, 89, 35, 29, 91, 47, 32 या संख्या मालिकेतील अंकांच्या स्थानांची अदलाबदल केल्यानंतर किती मूळ संख्या तयार होतील? बघा काय म्हटलंय, स्थानांची अदलाबदल म्हणजे काय? उदाहरण लक्षात आपल्याला संख्या कोणत्या होतात ते समजून घ्यावं लागेल. समजा आता 16 आहे, या 16च्या स्थानाची अदलाबदल केल्यावर काय येईल? 16 या स्थानाची 61. त्याच्यानंतर 70 या स्थानाची अदलाबदल केल्यावर काय येईल? 07. त्यानंतर 53 या स्थानाची अदलाबदल केल्यानंतर 35. त्यानंतर 89, बघा स्थान बदलून 98. नंतर ओके, पुन्हा काय आहे 35, त्याची अदलाबदल केली किती झाले 53. त्यानंतर 29, त्याची अदलाबदल केली किती झाले 92. पुढे 47, त्याची अदलाबदल केली किती होतील 74. अदलाबदल म्हणजे जागा बदलणे. ठीक आहे, दशकाचा एककात, एककाचा दशकात. ओके, पुढे याचे 23. ठीक आहे, आता यात मूळ संख्या कोणकोणत्या आहेत बघा बरं, मूळ संख्या कोणकोणत्या आहेत. आता मी तुम्हाला आधी मूळ संख्या समजून सांगतो, मग आपण लक्षात घेऊ. ठीक आहे, ओके. <clears throat> तुमच्या समोर मी मूळ संख्या लिहिलेल्या आहेत. या ज्या मूळ संख्या आहेत या 2 ते 10 पर्यंतच्या आहेत. बघा यातली मूळ संख्या आहे 2, 3, 5, 7. आपण थोडा प्रश्न थांबवून हा मुद्दा समजून घेऊ. या मूळ संख्या आहेत 2 ते 10 पर्यंत. ठीक आहे, पुढे 11 ते 20 मध्ये जास्त आहेत, 11, 13, 17, 19. त्यानंतर 23 ते 29 मध्ये, सॉरी 23 ते 30 म्हणजे 20 ते 30 मध्ये 2 मूळ संख्या आहेत, 23 आणि 29. पुढे 31, 37 ह्या झाल्या 31 ते 40 मध्ये. त्यानंतर पुढे 41, 43, 47. संख्या मुद्दा म्हणून बघा, प्रश्न पूर्ण समजून घ्या. मूळ संख्येची संकल्पना पुन्हा एकदा आपण रिवाईज करत आहोत. ठीक आहे. मग जर असं असेल तर 53 पुढची संख्या, 59, 61, 67, त्यानंतर 71, 73, पुढे 83 आणि 89 आणि 100, म्हणजे 90 ते 100मध्ये फक्त एक संख्या आहे 97. आता या झाल्या मूळ संख्या. कोणत्या झाल्या? मूळ संख्या. मग तुमच्यासमोर स्क्रीनवरती ज्या संख्या आपण लिहिलेल्या होत्या यात मूळ संख्या होत्या, आपल्याला आता बघून घ्यायच्या. ठीक आहे. मग आपल्याकडं कोणत्या आहेत? आधी संख्या बघा, यातली कोणती संख्या राहिली का? येस, आपल्याकडे यातली 91 ही संख्या लिहायची राहिलेली आहे. मग 91 जर लिहिला तर 91चा बदल काय होईल? इथं काय 91चा बदल 19. ओके, 19. आता बघू आपण मूळ संख्या कोणकोणत्या आहेत. 19 ही मूळ संख्या आहे का? हो, येस आहे. 19 ही मूळ संख्या आहे. 61 ही मूळ संख्या आहे का? हो, 61 ही मूळ संख्या आहे. 7 हो आहे, 7 ही मूळ संख्या आहे. त्यानंतर 35 नाही, 98 नाही, 53 मूळ संख्या आहे, हो आहे. 92 मूळ संख्या आहे का? 92 नाही, 92 सुद्धा मूळ संख्या नाही. पुढे 74 नाही, 23 आहे का? हो, यस आहे. म्हणजे आपल्याकडे किती मूळ संख्या झाल्या? 1, 2, 3, 4 आणि 5. किती मूळ संख्या झाल्यात आपल्याकडे? 5 मूळ संख्या आपल्याकडे झालेल्या आहेत. आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? 5 मूळ संख्या. म्हणजे याच्यामध्ये पर्याय क्रमांक किती आहे? 5. आले लक्षात? मग हा प्रश्न आपण थोडासा लांबून वेळ देऊन का घेतला? कारण आपण मूळ संख्या पुन्हा बघून घेतल्या. समजले? तुम्हाला या माहीत असायला हव्यात. ओके, चला पुढचं बघू. प्रश्न वाचा. तुमच्यासमोर स्क्रीनवर पुढचा प्रश्न आहे. प्रश्नामध्ये तुम्ही जर वाचायला सुरुवात केली तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला काय करायचे. ठीक आहे, बघा 6 8 7 3 5 9 4 2 1 वरील संख्या मालिकेतील मूळ संख्यांची एकूण बेरीज काय होतंय? मूळ संख्यांची बेरीज. काय पाहायचं आपल्याला? मूळ संख्या आणि बेरीज. ठीक आहे, थोडासा प्रश्न आधी समजून घेत चला, म्हणजे चुकणार नाही. किंचित काही वेळ गेला तरी काय हरकत नाही. सुरुवातीला मूळ संख्यांची बेरीज संयुक्त संख्यांच्या एकूण बेरजेपेक्षा, संयुक्त संख्यांची बेरीज. ठीक आहे, संयुक्त संख्या बेरीज. ओके, चला दोन्ही आपल्याला काढायच्यात. मग आता ते आधी आपण मूळ आणि संयुक्त संख्या लिहून काढू. ओके, बघा बरं, 6 काय आहे? संयुक्त संख्या. 8 काय आहे? संयुक्त संख्या. त्याच्यानंतर 7 काय आहे? मूळ संख्या. 3 काय आहे?
पुन्हा मूळ संख्या, 5 मूळ संख्या, 9 नाही. मग 9 जर वर नाही तर काय खाली, त्याच्यानंतर 4 संयुक्त संख्या, 2 मूळ संख्या. तर ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करूनही याची बेरीज करू शकता. 7 आणि 3 10, 10 आणि 5 15, 15 आणि 2 17. ओके, ही झाली बेरीज. त्याच्यानंतर 6 आणि 8 14, 14 आणि 9 किती झाले 23, 23 आणि 4 27. ठीक आहे, ही यांची बेरीज झाली. मग आता तुम्ही म्हणाल की यामध्ये एक ही संख्या राहिली. मग काही जणांना प्रश्न पडेल की एक काय आहे. तर तुम्ही जर मूळ संख्यांचा व्हिडिओ बघितला असेल त्यात मी स्पष्ट केलं होतं, पुन्हा एकदा सांगतो, एक ही संख्या संयुक्त पण नाही आणि मूळ सुद्धा नाही, मूळ नाही आणि संयुक्त पण नाही. ठीक आहे, नाही म्हणजे एक हा यात बसतच नाही कशातच. एक ही संख्या एक अपवाद आहे. ठीक आहे, बरं, आतला 2 जो आहे ना, यातला 2, हा 2 जो संख्या आहे का ही 2, ही एक समसंख्या आहे पण ती मूळ पण आहे, सममूळ संख्या आहे. कशी आहे? 2 एक वैशिष्ट्य पूर्णांक आहे. एक हा सम नाही विषम नाही, तो ह्याच्यामध्ये तुमचा विषम आहे तिकडे, पण एक हा मूळ नाही आणि संयुक्त नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्याला या दोन्हींची बेरीज करायची होती, दोन्हींची बेरीज केली. आता आपण आपलं उत्तर बघू. ठीक आहे, उत्तरामध्ये तुमच्याही लक्षात येईल आता की काय होतंय. बघा बरं, कितीने बेरीज जास्त आहे की कमी आहे, कितीने जास्त आहे की कमी आहे. ओके, आलंय उत्तर. मूळ संख्यांची बेरीज संयुक्त संख्यांपेक्षा 10ने कमी आहे. काय आहे? 10ने कमी आहे. पर्याय क्रमांक 2. Okay, very good. चला, आपला पर्याय क्रमांक 2. ज्यांना संख्या माहीत असतील ते माझा व्हिडिओमध्ये व्हिडिओ आपला पॉज करूनही तुम्ही प्रश्न सोडू शकता. ठीक आहे, चला पुढचं बघू. या प्रश्नांमध्ये आपल्याला हे बघायचे की 1 ते 4 साठीची संख्यामालिका जी आहे, संख्यामालिका 1 ते 4 दिलेली आहे. वरील प्रश्न वाचू आपण त्यावर. वरील संख्या मालिकेत सम अंकानंतर विषम अंक किती वेळा आला आहे? सम नंतर विषम. ठीक आहे, 2 सम आहे, आता हा विषम आहे, ह्याच्यानंतर नाही पाहिजे आपल्याला. आधी सम, तो क्रम लक्षात ठेवायचा, आधी सम मग विषम एक वेळा, परत सम परत विषम, विषम विषम नाही, आधी सम मग विषम, यस इथं नाही इथे. ठीक आहे, हां, त्यानंतर सम विषम, त्यानंतर विषम, हा विषम विषम नाही, हा सम ह्याच्यानंतर विषम, हा सम याच्यानंतर विषम. ओके, मोजा किती वेळा झाला? 1 2 3 4 5 6. बघा बरं काय होतंय.
6 वेळा आलेला आहे. किती वेळा? काय सांगितलं होतं त्यांनी आपल्याला? आपण प्रश्न परत बघू, प्रश्न परत बघू. सम आणि नंतर विषम. ठीक आहे, आपण प्रश्न रिपीट का करतोय तेही तुम्ही समजून घ्या. आधीच्या मूळ संख्यांचे प्रश्न आपण बघितले, यात आपल्याला हा प्रश्न असा नीट समजून घ्यायचा, म्हणजे पुढचे प्रश्न तुम्हाला सोपे जातील. संख्या मालिकेवर आपण जवळजवळ 5 ते 6 टप्प्यात व्हिडिओ बनवणार आहोत. 5 ते 6 घटक पाहणार आहोत त्याचे वेगवेगळे. समनंतर विषम, समनंतर विषम, समनंतर विषम, म्हणजे आपले चिन्ह फक्त विषमवर आले. 1 2 3 4 5 6. आपला पर्याय क्रमांक उत्तर 6 आहे, पर्याय क्रमांक 1. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. संख्या मालिका काय आहे? ठीक आहे, संख्या मालिकेतील सम अंकांची बेरीज किती? बघा बरं, यातल्या सम अंकांची बेरीज, सम अंकांची बेरीज बघा किती आहे. आता पहिला समांक 2, नंतर 4, नंतर पुन्हा 2, 6, त्यानंतर 8 आणि 6. मग आता आपण इथं संख्या लिहून घेऊ. 2 अधिक 4 अधिक परत 2 अधिक परत 6 परत 8 पुन्हा 6. किती होती बेरीज करा. 2 आणि 4 6, 6 आणि 2 8, 8 आणि 6 14, 14 आणि हे 14 किती झाले? 28. किती झाली बेरीज? 28. यस, पर्याय आहे का? हो, यस, पर्याय आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक 2. ओके, पहिल्या प्रश्नाचं उत्तर होतं 1. ठीक आहे, आले लक्षात? Very good. चला पुढचं बघू. पुढचा व्हिडिओ, पुढचा घटक प्रश्न बघा काय आहे. संख्या मालिकेतील डावीकडून 5वा व उजवीकडून 7वा अंक यांची बेरीज. आता हा स्थानांसंदर्भातला प्रश्न आहे, म्हणजे याला इंग्लिशमधनं म्हटलं तर कार्डिनल ऑर्डिनल, कुठून कुठे. ठीक आहे, डावीकडून 5वा आणि उजवीकडून 7वा. चला काढा तुम्ही डावीकडून. डावीकडून बघा कोणता 5वा आहे. 1 2 3 4 5, किती झाला? 9. आणि उजवीकडून कितवा आहे? उजवीकडून 7वा. 1 2 3 4 5 6 7 9, किती झाला? 9. मग दोघांची बेरीज किती झाली बघा, किती आली? 9 9 18. ओके, आहे का उत्तर चेक करा. Yes, very good. म्हणजे यामध्ये आधी आपण मूळ संख्यांचे प्रश्न बघितले, त्यानंतर समविषम संख्या, नंतर समची बेरीज. आता आपण काय बघतोय? संख्या मालिकेत स्थानांवरनं होणारी बेरीज. म्हणजे तुम्हाला यात बेरीज आणि समविषम आल्या पाहिजे. ओके, चला याचं उत्तर आपलं किती आहे? 1. पुढे संख्या मालिकेत सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता आहे? सर्वात जास्त वेळा आलेला अंक. आता यासाठी हा प्रश्न मी तुम्हाला सोडवायला सांगतो. ठीक आहे, तुम्ही काय करायचे, अंक लिहायचेत आणि त्याच्यासमोर खुणा करायच्यात आणि त्या पद्धतीने मला कमेंटमध्ये उत्तर टाकायचं. प्रश्न सोपा आहे. संख्या मालिकेत सर्वात जास्त वेळा आलेला अंक कोणता? ओके, चला पुढचं बघू.
चला पुढच्या संख्या मालिकेतील प्रश्न बघू. 5 ते 8 साठी आहे प्रश्न. यामध्ये प्रश्न काय, वरील संख्या मालिकेत विषम संख्या किती आहेत, किती किती विषम संख्या आहेत आपण त्याच्यावर खूण करू. ही एक विषम, त्यानंतर ही एक विषम 2, पुढे 3, 4 आणि 5. किती संख्या आहेत विषम? येस, 5. आले पर्याय क्रमांक 1. ओके, पुढचा प्रश्न, संख्या मालिकेतील अंकांची बेरीज किती वेळा मूळ संख्या आली आहे? बेरीज. आता काय करायचे, मी हा प्रश्न तुम्हाला सांगतो, सोडवायचा कसा हे सांगतो आणि याचं उत्तर तुम्ही मला काढून दाखवायचे. काय करायचं बघा, 8 आणि 80 या दोघांची बेरीज किती येईल? 8 आणि 0ची बेरीज 8च. ठीक आहे. त्यानंतर 43 याची बेरीज किती येईल? 43ची बेरीज, दोघांची बेरीज केली तर 7. पुढे 74ची बेरीज केली तर किती होते? 74ची 7 आणि 4 11. पुढे 85ची बेरीज 8 आणि 5 13. बघा या मूळ संख्या येत आहेत. हे 4 आणि 5 45ची बेरीज 9, ही नाही आहे, ही नाही, ही मूळ संख्या नाही, ही आहे, ही आहे, 7 आहे, 11 आहे, 13 आहे. अशा प्रकारे बरोबर 45 झालं. 62 त्याची बेरीज बघा किती होते? 8. ठीक आहे, ही पण नाही. पुढे आता यामध्ये किती राहिल्या? 1 2 3 4. तुम्ही या संख्यांची बेरीज काढायची आणि मग मूळ संख्या काढायच्या, 1 2 3 आणि बघायचे किती होतात. ठीक आहे, याही प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही. 3 मी इथं काढल्यात, पुढच्या 4 पैकी तुम्हाला काढायच्या. ओके, चला याचा प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये कळवायचे. पुढे पुढचा प्रश्न आपण बघू. तो प्रश्नही सोपा आहे, त्याचं उत्तर जवळजवळ मी तुम्हाला तिथं आणून सोडले. ठीक आहे, तुम्ही तो शोधू शकता आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. पुढे पुढचा प्रश्न, संख्या मालिकेत किती संख्यांना 5ने निःशेष भाग जातो? यासाठी तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या येणं गरजेचं आहे. हे खूप सोपं आहे. 5ची कसोटी मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, 5ची कसोटी अशी आहे कारण त्याने 5ने सांगितलं. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 यापैकी अंक असतो तिला निःशेष भाग जातो. ठीक आहे, मग आता यामध्ये आपला पर्याय बघू. बघा बरं कशात आहे, 80 1, अजून दुसरं 85 2, त्यानंतर 45 5 आहे, त्यानंतर पुढे बघा इथे यास 95 आहे. म्हणजे किती संख्या झाल्या हो? किती संख्या झाल्या? 1 2 3 4. एकूण किती संख्या झाल्या? 4. म्हणजे संख्या मालिकेत 5ने निःशेष भाग जाणाऱ्या संख्या 4. Okay, very good. चला पुढे संख्या मालिकेत पुढचा प्रश्न, हे त्याचं उत्तर झाले. पुढचं बघू. संख्या मालिकेत दशकस्थानी 4 अंक असणाऱ्या संख्यांची संख्या. बघा बरं आता दशकस्थानी 4 अंक असणाऱ्या संख्यांची संख्या काढा तुम्ही.
काय होतंय दशक स्थानी 4 अंक, दशक 1 या इथं आहे, 1ला आहे, त्यानंतर इथं आहे 2, मग किती आहे? यस, फक्त 2 संख्या आहेत अशा ज्यांच्या दशक स्थानी 4 हा अंक आहे. आले आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे? पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, आपण संख्या मालिकेतल्या आजचा व्हिडिओ थांबवतो आहोत. यामध्ये आपण जे प्रश्न बघितले त्यात मूळ संख्या होत्या, संयुक्त संख्या होत्या, समविषम होत्या, स्थान होते आणि बेरीज होती. ठीक आहे, पुढचा व्हिडिओ अवश्य बघा. अजूनही सराव संच आपल्याला 3 ते 4 करायचे आहेत. चला थांबतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चलो, गुड डे, बाय.